हॅलो मित्रमैत्रिणींनो, कशा आहात सगळे आपण? मस्त ना? असेच मस्त राहा. मंडळी, गेले काही दिवस आजारी असल्यामुळे आपल्याला मी व्हिडिओ पाठवू शकले नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आणि आज आपण बायोग्राफीमध्ये पाहत आहोत अभियंता म्हणजेच इंजिनियर ते अभिनेता असा प्रवास असलेले अभिनेते बाळ धुरी यांच्याबद्दल. टेक्स्टाईल इंजिनियर असलेल्या देखण्या आणि भारदस्त व्यक्तिमत्वाचे बाळ धुरी यांचा अंतर्गिरणी नाट्यस्पर्धांमधून अभिनय प्रवास सुरू झाला. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण झालं आणि नोकरी मिळाली. नाटकातून काम करत असताना घरच्यांची नाराजी पत्करली व अभिनय हे ध्येय समोर ठेवून नोकरी सोडली. अभिनयाची आवड आणि तळमळ यामुळे व्यावसायिक रंगभूमीबरोबरच मराठी, हिंदी, गुजराती, मारवाडी अशा विविध भाषांमध्ये त्यांनी 70पेक्षा अधिक चित्रपट केले. अनेक चित्रपटातून विविध भूमिका त्यांनी साकारल्या. व्यावसायिक रंगभूमी 30 ते 35 नाटकांचे 5,500पेक्षा जास्त प्रयोग त्यांनी केले. दूरचित्रवाणीवरील मालिका तसेच काही टेलिफिल्म्समध्ये त्यांनी काम केलेलं आहे. भारदस्त आवाजाची देणगी लाभलेले व्यक्तिमत्व बाळ धुरी. चांगले चित्रपट किंवा मालिका जर मिळाली तर आजही त्यांची काम करण्याची तयारी आहे. बाळ धुरी यांचं खरं नाव भिवाजी, पण घरात भावंडांमध्ये ते सगळ्यात शेंडेफळ असल्यामुळे लहानपणापासून त्यांना बाळ असं संबोधू लागले होते आणि भिवाजीऐवजी ते बाळ म्हणून प्रसिद्ध झाले. पुनर्भेटच्या निमित्ताने गप्पांची सुरुवात झाली. रामायण या सुप्रसिद्ध मालिकेमध्ये त्यांनी दशरथ राजाची भूमिका साकारलेली आहे. रामायणामध्ये बाळ धुरी यांच्या पत्नी jayshree gadkar यांनी कौसल्याची भूमिका साकारलेली होती. रामायणाच्या आठवणींना उजाळा देताना ते म्हणाले, रामानंद सागर यांच्या कार्यालयामध्ये चित्रीकरणासंदर्भात चर्चा सुरू असताना जयश्रीला बोलावलं. दीनानाथ नाट्यगृहात माझ्या काचेचा चंद्र या नाटकाचा प्रयोग सुरू होता. आम्ही दोघेही सागर यांच्या कार्यालयात गेलो असताना जयश्रीने माझी सागर यांच्याशी ओळख करून दिली. मी प्रयोगाला निघून गेलो. त्याच दिवशी सागर यांचा फोन आला, त्यांनी भेटायला बोलावलं. दुसऱ्या दिवशी मी आणि जयश्री त्यांना भेटायला गेलो. त्यांनी माझ्यापुढे थेट दशरथ आणि मेघनाथ या दोन भूमिकांचे पर्याय ठेवले. मला दशरथ करायला आवडेल असं मी त्यांना सांगितलं. त्यावर सागर यांनी दशरथ ही भूमिका 3-4 भागांपुरती असून तुम्ही मेघनाथ करा, कारण भूमिका मालिकेच्या अनेक भागांमध्ये आहे असं सांगितलं. त्यावर त्यांना मी नम्रपणे नकार देत दशरथच करायचं असं मी ठामपणे सांगितलं आणि मी रामायणामध्ये दशरथ झालो. माझं काम पाहून फक्त 3-4 भागांपुरती असलेली ही भूमिका पुढे त्यांनी 20 ते 22 भागांपर्यंत वाढवली. रामायण मालिकेने मला खूप नाव आणि प्रसिद्धी दिली. मालिकेमध्ये ज्येष्ठ अभिनेत्री ललिता पवार मंथराच्या भूमिकेमध्ये होत्या. एकदा त्या रामानंद सागर यांच्याकडे गेल्या आणि त्यांनी बाळसारखा देखणा अभिनेता असताना तुम्ही त्यांना राम का नाही केलं अशी विचारणा केली. त्यावर सागर यांनी धुरी यांना राम केलं असतं तर लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न, सीता या भूमिकांसाठी कलाकारही धुरी यांच्या उंचीचे व त्यांना शोभतील असे घ्यावे लागले असते असं उत्तर ललिता पवार यांना दिलं. रामायण मालिकेनंतर रामायण संध्या हा कार्यक्रम देशभरामध्ये विविध ठिकाणी गाजला. मालिकेतील काम करणारे कलाकार थेट रंगभूमीवर पाहायला मिळत असल्याने हा कार्यक्रम खूप लोकप्रिय ठरला. धुरी कुटुंबामध्ये बाळ हे सगळ्यात शेंडेफळ.
त्यांना चार मोठे भाऊ, सगळे कला वाणिज्य शाखेतील पदवीधर व पदव्युत्तर शिक्षण घेतलेले. त्यामुळे बाळ इंजिनियर व्हावा असं सगळ्यांना वाटायचं. मुंबईच्या VJTIमधून ते टेक्स्टाईल इंजिनियर झाले. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना रंगभूमी आणि नाटकांशी त्यांचा जवळचा संबंध आला. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते पिरामलमध्ये नोकरीला लागले. तेथे त्यांनी आंतरगिरणी स्पर्धेत काचेचा चंद्र हे नाटक केले. उषा कलबाग म्हणजेच आत्ताच्या उषा नाडकर्णी त्यांच्यासोबत नाटकात होत्या. स्पर्धेमध्ये त्यांचे नाटक पहिले आले, पण धुरी यांनाही उत्कृष्ट अभिनेता म्हणून पारितोषिक मिळाले. परीक्षक म्हणून मो. ग. रांगणेकर, श. ना. नवरे हे मान्यवर होते. पुढे INTसाठी वि. वा. शिरवाडकर यांच्या बकेट या नाटकासाठी त्यांना विचारणा झाली. त्यामध्ये सतीश दुभाषी, बाळ धुरी, रवी पटवर्धन होते. 86 वर्षाचा बिशपचा सेवक, 55 वर्ष वयाचा वकील आणि 25 वर्षाचा तरुण अशा तीन भूमिका त्यांना या नाटकामध्ये मिळाल्या. INTचे संस्थापक दामुभाई झवेरी यांनी बाळ धुरी यांचं काम पाहिलं होतं. त्यामुळे धुरी यांना राज्यनाट्य स्पर्धेमध्ये गुरु हे नाटक करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर व्यावसायिक रंगभूमीवर त्यांचा प्रवास सुरू झाला. गुरुनंतर त्यांना व्यावसायिक रंगभूमीवर चार नाटकं मिळाली. एकाच वेळी त्यांच्या नाटकांचे प्रयोग सुरू होते. मवाली, डंख, गारंबीचा बापू, काचेचा चंद्र, Thank you Mister Glad, Goodbye Doctor, Mrityunjay, Pahatwara, क्षण एक पुरे ही त्यांची काही गाजलेली नाटके. आजवरच्या नाट्यप्रवासामध्ये बाळ धुरी यांनी मोहन वाघ यांच्या चंद्रलेखा नाट्यसंस्थेत सर्वात जास्त नाटके केली. अमेय थिएटर्स, नाट्यसंपदा या नाट्यसंस्थेच्या नाटकातून त्यांनी भूमिका केल्या. शिवाजी सावंत लिखित, राम मुंगी दिग्दर्शित मृत्युंजय हे धुरी यांच्या रंगभूमीवरील प्रवासातील महत्त्वाचं नाटक. या नाटकातील कर्ण ही भूमिका करण्यास अनेकजण उत्सुक होते, पण ती भूमिका धुरी यांना मिळाली. कोहिनूर गिरणीत कामगार असलेले दादा रेडकर आणि शिवाजी सावंत यांचा परिचय होता. नाटकातील कर्णाच्या भूमिकेसाठी शिवाजी सावंत कलाकाराच्या शोधात होते. रेडकर यांच्या सांगण्यावरून शिवाजी मंदिर येथे धुरी यांचे गारंबीचा बापू हे नाटक पाहायला सावंत आले आणि नाटक पाहिल्यानंतर त्यांनी मृत्युंजयमधील कर्ण ही भूमिका धुरी करणार यावर शिक्कामोर्तब केले. व्यावसायिक रंगभूमीवर नाटकांचे प्रयोग, दौरे, तालीम यांच्यात व्यग्र असताना धुरी यांनी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला. Thank you mister glad या नाटकाच्या प्रयोगाच्या वेळी घडलेला प्रसंग आजही त्यांच्या स्मरणात आहे. बाळ धुरी तुरुंगात कैदी असतात आणि प्रभाकर पणशीकर त्यांना लाकडी रूळ फेकून मारतात असा तो प्रसंग आहे. एका प्रयोगाच्या वेळी पणशीकर यांनी मारलेला लाकडी रूळ नेमका धुरी यांच्या उजव्या डोळ्याच्या खाली लागला आणि रक्त यायला लागलं. त्याही अवस्थेत त्यांनी सुधा करमरकर यांच्यासोबत पुढील प्रवेश पार पाडला. प्रयोगानंतर ते गिरगावात डॉक्टर तेलंग यांच्याकडे गेले. डोळ्याच्या खाली गंभीर दुखापत झाली असल्याने त्या जागी 6 टाके घालावे लागले. टाके घातलेल्या अवस्थेतसुद्धा नाटकाचे प्रयोग त्यांचे सुरू होते. काही दिवसात ते पुन्हा डॉक्टरकडे टाके काढायला गेले. तेव्हा डॉक्टर म्हणाले, अहो 6 टाके घातले होते, 5च दिसतायत. त्यावर धुरी यांनी त्यांना कुठेतरी स्टेजवर पडला असेल असं हसत हसतच सांगितलं. धुरी यांच्या डोळ्याखाली आजही त्या जखमेची खूण आहे.
मराठीतील प्रसिद्ध अभिनेत्री jayshree gadkar आणि बाळ धुरी यांचा विवाह 21 फेब्रुवारी 1975मध्ये झाला. विवाहाच्या वेळी jayshree gadkar या मराठी चित्रपटातील आघाडीच्या नायिका होत्या, तर त्यांच्या तुलनेमध्ये बाळ यांची नाटक चित्रपटातून नुकतीच सुरुवात झालेली होती. या दोघांचा विवाह प्रेमविवाह असेल असंच अनेकांना वाटलं, पण हा प्रेमविवाह नसून ठरवून केलेलं लग्न होतं. नाट्यनिर्माते मोहन वाघ यांचे साडू वासू कोल्हटकर यांच्या मध्यस्थीने हा विवाह जुळून आला होता. लग्नानंतर एकमेकांनी दोघांवर तसेच अभिनय करण्यावर कोणतीही बंधनं घातली नाहीत. दोघांनीही एकमेकांना सांभाळून संसार सुखाचा केला आणि अभिनयाची आघाडीसुद्धा सांभाळली. एकाच व्यवसायात असून कोणताही वाद, ईर्ष्या किंवा स्पर्धा दोघांच्याही नात्यात नव्हती. त्यामुळे दोघांचा विवाह सुखी, यशस्वी ठरला. 2008मध्ये जयश्री यांचं निधन झालं आणि त्यांचं 33 वर्षाचं सहजीवन संपलं. शरद पिळगावकर यांच्या नाव मोठं लक्षण खोटं या चित्रपटापासून मराठी रुपेरी पडद्यावर त्यांचा प्रवास सुरू झाला होता. चिमणी पाखरं, पाहुणी, दरोडेखोर, Mumbai Te Mauritius, बंध प्रेमाचे, सद्रक्षणाय, पैज लग्नाचे हे त्यांचे काही चित्रपट. बाळ धुरी व jayshree gadkar यांनी तुळजाभवानी, pandharichi wari, रथ जगन्नाथाचा, सासर माहेर, अशी असावी सासू, सवत, सून माझी लक्ष्मी या चित्रपटांमधून एकत्र भूमिका साकारल्या. हिंदीतही त्यांनी ईश्वर, सौतन की बेटी, तेरे मेरे सपने आदी मोजक्या चित्रपटात भूमिका केलेल्या होत्या. पण हिंदीतील एकूण वातावरण, कटू अनुभव आणि हिंदीतील काही गोष्टी न पटल्याने ते हिंदीत फारसे रमले नाहीत. संजय खान यांच्या ग्रेट मराठा या हिंदू मालिकेत धुरी यांनी थोरले बाजीराव तर हेमा मालिनी यांच्या आम्रपाली मालिकेत आम्रपालीचे वडील आणि गुरु अशा दोन भूमिका साकारल्या. दूरचित्रवाहिनीवरील वृत्तवाहिन्या व क्रीडावाहिन्या पाहणे ही धुरी यांची आवड असे. वाचन, पूजा अर्चा ही त्यांच्या दैनंदिन जीवनाचा भाग. गप्पांच्या शेवटी त्यांनी सांगितलं, मी आजवरच्या आयुष्यामध्ये नेहमी सकारात्मक विचार करत आलो. जीवनात नकारात्मक आणि भूतकाळात रमणे मला आवडत नाही. आपलं आयुष्य आनंदात आणि समाधानात जावं असं वाटत असेल तर दोन गोष्टी सगळ्यांनी कायम लक्षात ठेवायला पाहिजे. पहिली म्हणजे आपण दुसऱ्यांसाठी जे काही चांगलं केलं असेल ते, आणि दुसरी म्हणजे दुसऱ्यांनी आपल्यासाठी जे काही वाईट केलं असेल ते. दोन्ही पूर्णपणे विसरून जावं, त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावं. भूतकाळामुळे आपला वर्तमानकाळ खराब होतो आणि वर्तमान खराब झाल्यामुळे त्याचा परिणाम भविष्यावर होतो. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या आजच्या वर्तमानाचा विचार करावा आणि आनंदात जगावे. धुरी यांनी हे तत्त्वज्ञान प्रत्यक्ष जीवनात आचरणात आणलेले आहे आणि आजही ते त्याचप्रमाणे आचरण करत आहेत. बाळ धुरी यांना पुढील वाटचालीस असंख्य शुभेच्छा.